खरं तर महाराष्ट्रामध्ये दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. म्हणजे तीन हजार आठशे वीस प्रभागांमध्ये सहा हजार आठशे एकोणसाठ उमेदवार नगरसेवक पदासाठी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक लढतायत. पण एकवीस बावीस तारखेला निकम साहेब माघार अर्ज घ्यायचा दिवस होता. महाराष्ट्रातल्या एकशे तीन अर्ज भरलेल्या उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले. त्यात शंभर जण नगरसेवक पदाचे उमेदवार होते आणि तीन लोक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. आता त्यांनी माघार का घेतली हे मी सांगायची गरज नाही. त्यामुळे एकशे तीन लोक बिनविरोध निवडून आले. आता हे बिनविरोध निवडून आलेले कोण आहेत? हे सगळे भाजपचे ने-, सगळे भाजपचे आहेत. भाजपच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत. कुणाची पत्नी आहे, कुणाची सून आहे, कुणाची मुलगी आहे. हे बिनविरोध. मला प्रश्न असा पडला, जर निवडणूक बिनविरोधच झाल्या तर लोकशाहीला अर्थ काय राहिला? जर निवडणूक बिनविरोध होत असतील तर तुमच्या मतदानाच्या अधिकाराचं काय? म्हणजे मतदानाची गरज नाही. कुणीतरी उभा राहील, कुणीतरी सांगेल, कुणीतरी माघारी घेईल, तो बिनविरोध होईल. मग यात जनता कुठं आहे? मग ही लोकशाही कसली? बर, सगळे यांचेच नातेवाईक. मला एक उदाहरण दाखवा की या महाराष्ट्रातला एक तरी सामाजिक कार्यकर्ता बिनविरोध निवडून आलाय. मग निवडून कोण येत आहे? ही जनतेच्या भविष्याचा विकास करणारी निवडणूक आहे का यांच्या नेत्यांची कुटुंब कल्याण योजना आहे? याचा विचार कधीतरी सर्वसामान्य नागरिकांनी केला पाहिजे.